डोळे बंद कर, मी तुला लाॅकेट घालतो अन् रविशंकरने गर्भवती पत्नीवर 20 वेळा वार करून तिची हत्या केली. ही घटना उत्तर प्रदेशातील मेरठमधील गंगानगर येथील आमखडा गावात घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की, आमखेडा गावातील रहिवासी रविशंकर यांनी आपली पत्नी सपना वय वर्ष 26 हिच्यावर चाकू आणि ब्लेडने वार करून तिची हत्या केली. आरोपी रविशंकर याची पत्नी 7 महिन्याची गर्भवती होती. पत्नीला लॉकेट गळ्यात घालण्याच्या बहाण्याने डोळे बंद करण्यास सांगितले आणि पत्नीने डोळे बंद करताच त्याने तिचा गळा चिरला. त्यानंतर तिच्यावर चाकूने आणि ब्लेडने 20 वेळा हल्ला केला. या हल्ल्यामुळे सपनाच्या पोटात वाढत असलेल्या बाळाचाही मृत्यू झाला. पत्नीच्या हत्येनंतर आरोपीने स्वतः पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांना आरोपीला अटक करून चौकशी केली. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून रविशंकरचे सपनासोबत या वर्षी जानेवारीमध्ये लग्न झाले होते. सपना तिच्या सासरच्या घरातून 5 दिवसापूर्वी तिच्या बहिणीच्या घरी आली होती. आरोपीला पत्नीवर संशय होता. यावरून त्याने पत्नीची हत्या केल्याचे उघड झाले.